अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. भरपूर जणांना आता सध्याला प्रश्न पडलेला आहे की हॉल तिकीट नक्की कधी येणार आहे आणि अ, हा जेन्युइन पण प्रश्न आहे मित्रांनो की हॉल तिकीट नक्की कधी येणार, कारण की सगळ्यांना लगभग सगळ्या जिल्ह्यांनी सांगितलेलं आहे की त्यांची जी भरती प्रक्रिया आहे म्हणजे शारीरिक चाचणी आहे ती वीस जानेवारीपासून ते सुरू करणार आहेत. आणि आता भरपूर जणांना प्रश्न पडलेला आहे की आता हॉल तिकीट कधी, वीस जानेवारी तर सगळ्यांनी सांगितलेले आहे आणि आज दहा तारीख पूर्ण होऊन गेली तरीसुद्धा हॉल तिकीटचं आणखी नामोनिशाण नाही आहे. तर अशा वेळेस काय आहे, तर मित्रांनो गेल्या वेळेस पण मी सांगितलं होतं, आता हे परिपत्रक जे आलेलं आहे ते परिपत्रक आहे धुळे धुळे म्हणजे धुळे जिल्ह्याचं आहे. तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे की ज्यांनी कुणी डबल फॉर्म भरला असेल, म्हणजे आधार कार्ड, आता भरपूर जणांमध्ये आधार कार्ड वगैरे वगैरे काही ना काही गोष्टी करून कुणीतरी डबल फॉर्म भरला असेल तर अशाकडनं बारा एक दोन हजार सव्वीस स्पष्टपणे दिलेलं आहे बघा मित्रांनो, बारा एक दोन हजार सव्वीसपर्यंत ते हमीपत्र मागून घेत आहेत. ह्याचा अर्थ असा होतो की मित्रांनो ही जी चालू येणारी जी भरती आहे त्याचे हॉल तिकीट साधारणतः आपल्याला बारा तेरा तारखेपर्यंत नाही पण चौदा ते पंधरा तारखेपर्यंत कधीही हॉल तिकीट येऊ शकतात. ह्यांनी जी आता तारीख दिलेली आहे बारा तारखेपर्यंत हमीपत्र भरण्याच्या, अशा भरपूर जिल्ह्यांनी सुद्धा त्यांनी हमीपत्र भरण्याच्या तारीख दिलेल्या आहे, लगभग त्या सगळ्या बारा तारखेपर्यंत आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ स्पष्ट जाणवतो की आपल्या या अंदाज असा होतो बरं का मित्रांनो, हे सगळ्या मी गोष्टी सांगतोय ना त्या अंदाजानुसार सांगतो की आपल्या जे पुढचं हॉल तिकीट आहे ते साधारणतः चौदा ते पंधरा तारखेच्या आसपास कधीही पडू शकतं. सध्याला हमीपत्र भरायचं काम चालू आहे. ह्याचा अर्थ असा होतो की पुढची जी हॉल तिकीटची प्रक्रिया आहे ती पुढच्या बारा तारखेच्या दोन तीन दिवसानंतरच पूर्ण होईल. पण हॉल तिकीट जर कुणाचा एखाद्याचा आलं ना, आपण चेक करून बघूयात आपण आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला अपडेट देतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की ॲक्च्युअलमध्ये कोणाचं तरी हॉल तिकीट आलेलं आहे. त्याच्यामुळं सध्याला तर आप त्याच लोक गोष्टीकडे लक्ष आहे की कुणाचं हॉल तिकीट येत आहे का. सध्याला तरी आमची जेवढी पण माझे मित्र आहेत ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत पोलीस भरतीचे, ते सगळ्यांचे युजर I D password त्यांना माहिती, जेणेकरून त्यांनी काय केलं आपापले युजर I D त्यांनी ठेवलेले आहेत. आपण कसं हॉल तिकीट काढताना युजर I डीनुसार सुद्धा हॉल तिकीट काढतो, पासवर्डची गरज पडत नाही. तर प्रत्येक भरपूर जणांची युजर I D आहे जेणेकरून आपल्याला हॉल तिकीट कुणाचं आलं का ते चेक करता येते आणि जसं कोणाचं हॉल तिकीट येईल त्याच्या प्रकारची अपडेट आपण आपल्या या चॅनलला टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न करूयात. आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.